फ़ुलंब्री शहरवासीयांना मागील काही काळात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. मात्र त्यावर उपाययोजना करत नगरपंचायत आता शहरवासीयांना 30 जून पर्यंत पाणी पुरवठा करणार असल्याचं नगरपंचायत मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी स्पष्ट केलं.
फ़ुलंब्री शहरात संपूर्ण तालुक्यावरच यावर्षी पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला असून तालुक्यातील अनेक गावांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तालुक्यातील वाकोद मध्यम प्रकल्प, वाजूळ प्रकल्प तसेच फ़ुलंब्री मध्यम प्रकल्प हे याचे मृत साठे शेवटच्या टप्प्यावर आले असून काही दिवसात ते प्रकल्प पूर्णतः कोरडेठाक पडण्याच्या वाटेवर आहे. येणारा काळ हा फ़ुलंब्री तालुक्यासाठी गंभीर पाणी टंचाईचा विषय होणार असल्याचं चित्र दिसत आहे. या सर्वच बाबींवर फ़ुलंब्री नगरपंचायत ते तोडगा काढत असून शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केल्यास जून महिन्याच्या अखेरपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकते, असे मत नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी यावेळी व्यक्त केले. मात्र फ़ुलंब्री मध्यम प्रकल्पात आज पाणी टंचाईसारखा भीषण विषय असताना देखील काही शेतकरी हे पीटरच्या माध्यमातून अवैधरित्या पाणी उपसा करतानाचे चित्र सुद्धा दिसून आले. यावर पाटबंधारे विभाग व तहसील कार्यालयाने तातडीने कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येत आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.